फोन आलाय बघा. Happy birthday to you. Happy birthday.
Hello, hi, नमस्ते, नमस्कार. मी Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण छान आहोत. आता बरेच दिवसांनी परत मी हा लॉंग व्हिडिओ शूट करते आज, कारण आज विहानचा birthday आहे, सेकंड birthday आहे. आणि जितका लवकर ना, म्हणजे पहिला birthday येतो ना, त्या मानानं हा birthday थोडासा लेट आला असं वाटतंय आम्हाला. तर हेही सकाळी पुण्यावरून आलेले आहेत आणि असं ठरलं की चला मग आता 2 महिने, 2-2.5 एक महिने झाले मी इथं राहत आहे माहेरी, तर चला म्हटलं तर इतके दिवस आले ना तर birthday सेलिब्रेट करूनच मग जाऊ. तर त्याच्यासाठीच मग मी इथं आले, हेही आले आहेत, कारण विहानची इथे बरेच छोटी मोठी सगळी अशी म्हणजे नाही काय सगळ्यांना या बसा असं म्हणतो, सगळ्यांशी छान एवढं हे असतं. तर चला म्हटलं इथंच त्याचा birthday ही जो काय असेल छोटा मोठा तो छान असं घरी एक Celebration करू. बरेच दिवसापासून म्हणजे घरचं वातावरण एवढं चांगलं नव्हतं, पण आता चला birthday छान काय ना सगळे थोडेसे थोडा वेळ काय होईना सगळे छान हॅप्पी होतील. तर तोच एक हेतू आहे की इथं birthday असं सेलिब्रेट करायचा आणि मग इथून जे पुढचे birthday असतील ते मग माझ्या सासरी किंवा मग पुण्याला असं सेलिब्रेट होतच राहतील. कारण क्वचितच आपण माहेरी एवढं येऊन असं birthday काय विशेष असं सेलिब्रेट करत बसत नाही, पण योगायोग आहे इथंच. तर आता 2-2.5 महिने मी इथं राहत आहे, तर चला म्हटलं हा birthday विहानचा नाही इथं सेलिब्रेट करू. सो जवळजवळ 4 वाजता वगैरे आले होते आणि तेव्हा विहान छान गाढ झोपला होता. आणि जसं की ह्यांना बघितला तर झोपेतून थोडंसं असं आणि बघू पटकन बाहेर येतोय तो, त्याला काही समजलंच नाही. असं मस्त यांनी येऊन त्याला सरप्राईज दिलेलं आणि तो फोनमधून सारखं डॅडू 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 करत होता, म्हणजे बरेच दिवसापासून तो त्यांना मिस करत होता आणि फायनली ते आज आलेले आहेत, तर तो छान हॅप्पी आहे. हाय कर विहान सगळ्यांना, हाय कर. तर आता 5:30 वाजलेले आहेत. थोडंसं म्हटलं टेरेसवरच थोडंसं वॉक करू, वातावरणही छान आहे. काल दिवसभर पूर्ण पाऊस होता, आज थोडासा आत्ता येऊन गेलेला आहे, पण वातावरण इतकं छान झालं आहे ना, आणि त्यामध्ये काहीतरी गरम गरम असं खायला छान वाटतं. सो खालतून आईनं मक्के भाजून दिलेले आहेत, तेच मस्त आम्ही इथे एन्जॉय करतोय. विहान चावतो की माहीत नाही, पण असंच खात राहतो रँडम तो. काय खायला लागलास? कोणतं खाऊ आहे? काय खायला लागला तू? मक्के, मक्का काय खायला लागला तू? आणि हे कोण रे बाबू, कोण आहेत हे? हं? कोण आहेत? डॅडू. हं? कसं डॅडूनी तुला सरप्राईज दिलेली ना?
मला दे.
प्लेट आणूया काय? राहू दे असंच.
birthday.
ते कॅन्डल लाव मानसी. जरा व्हिडिओ मी लावते ते कॅन्डल.
लागतात की ह्याला ए, गप बसायचं. अरे काढायचं हॅपी हॅपी गोळा करीत इथे बसवलं दिलं येतं तर पूजाचं गोळाच करून सोडली.
काढू नको.
ते सगळं गोळा. तुला कॅडबरी पाहिजे का नको?
हा हा, बस तिथे, बस बस बस, देतो.
आता देवा तुझं.
हा, फोडून देतो.
नंतर फोडायचं, अगोदर फोटो मारून घे, नंतर फोडू.
अभी इतना करूया.
मम्मी चौकी मला बी.
धरा मुलं.
मला चौकी आहे.
कर की बंद बरं.
येस ना.
कॅन्डल नंतर.
कुंकू लावू नको गाणी.
हा, कुंकू. हा हा, लावते लावते लावते. हा. बाबू, काढू नको, छान वाटते, घाल.
अशी घालायची बा.
वा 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 वा, छान छान. आई, इकडे ये की.
नको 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 जरासं नको. Happy happy happy.
असं जमा.
पायाने मारू नको की.
त्याला मज्जा वाटते.
ए, काय ते काय ते?
अहो, ते आणि कसं? आणि कोण करा की सगळ्यांनी केक. करा की. करा करा, झालं, करा, काय नाही करा. अगं करूया या. काय नाही सगळ्यांना.
हे ते केक वितळायला लागलं. विहान, व्यवस्थित बस ना.
Sit properly Vihu.
काय इकडे बघ, सरळ बस.
हे चाकू आणलीस?
ए
बाबू, पाय लावू नको.
त्या ह्याच्यात होता ना.
काय त्याच्यात?
त्या पिशवीत होतं ना मग. ती छोटी नव्हती का पिशवी?
बघूया खिशात घरात.
हे काय होतं की ग?
दे बघते ना, तर आपल्याला लांबडे चाकू आहेत तिथे.
ते लावायचं असतंय ते.
त्याच्यातच होता की चाकू.
अगं ते बी दे.
ते
करा happy birthday.
Happy birthday Vihaan.
happy Birthday.
नुसता पहिला birthday झालाय तेव्हापासून लावे हॅपी हॅपी म्हणून.
कसं बसलंय बघ आणि.
फोन आलाय बघा. Happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
फूक मार रे, फूक कर.
फूक.
राहू दे का ते.
पल्लू.
पाया पड.
नको ग, अगं तू नको घेऊन नाही तर बघ.
अगं बाई.
थांब, तू हात फक्त पकड. पुढे बघा.
हे ती तिघी बी त्या.
सो चला, birthday बॉयचा birthday झालेला आहे छान असा आणि अगदी शांत बसलेला. मला वाटलं नव्हतं की इतका तो शांत बसेल म्हणून, नंतर पण विहान छान बसला होता. हा आंबा नाही रे बाळा, लिंबू म्हणायचं त्याला. हा लिंबू देतात देतात. अहो द्या हो त्याला अगोदर लिंबू द्या. काय हवं तुला? देते देतात. थांबा डॅडू. पापा खा अगोदर.
काय?
लिंबू, लिंबू हवा त्याला.
आंबा नाही, ते नाही, ते टाकलं मी.
दीदीच्या ताटामध्ये दिसला का? नाही आहे दीदीच्या ताटामध्ये पण. खाऊ नको हा विहू, ओके? नको खाऊ, ऐकतोस का? लिंबू नको खाऊ.